नमस्कार शेतकरी मित्रांनो, 7 ऑगस्ट 2025 पासून पावसाला खरी सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी पाऊससुद्धा होणार आहे. ओढे नाले तुडुंब भरणार आहेत. अशा प्रकारचा पाऊस आता चालू होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे याचा सविस्तर अंदाज पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा मिस करू नका. 7 ऑगस्ट 2025 रोजी सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरण हे कोरडं राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कुठल्याही प्रकारचा पाऊस राहणार नाही. हलकं ढगाळ वातावरण या ठिकाणी राहणार आहे. नंतर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरण हे पूर्ण कोरडं राहणार आहे. या ठिकाणी सुद्धा कुठल्याही पावसाची अपेक्षा नाही. नंतर जो काही हिंगोली जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा दुपारी 11 आणि 12 वाजायच्या वेळेस हलका थंडरस्टॉर्म म्हणजेच हलकं वादळ सुटण्याची शक्यता आहे. नंतर दुपारी 2 आणि 3 वाजायच्या सुमारास या ठिकाणी हलके शॉवर्स येण्याची शक्यता आहे. नंतर 4 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत पुन्हा वातावरण हे कोरडं राहणार आहे. पुढे परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पहाटे 5 आणि 6 वाजायच्या सुमारास हलकं ढगाळ वातावरण आणि थंडरस्टॉर्म म्हणजेच वादळ येण्याची शक्यता, हलकं वादळ. नंतर दुपारी 12पर्यंत पुन्हा नुसतं हलकं कोरडं वातावरण, ढगाळ वातावरण राहणार आहे. पुन्हा 1-2च्या वेळेस दुपारून पुन्हा हलकं वादळ येण्याची शक्यता आहे. पुन्हा पुढे बीड जिल्ह्यामध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत पूर्ण वातावरण हलकं ढगाळ राहणार आहे. नंतर 11 आणि 12 वाजायच्या वेळेस मात्र थंडरस्टॉर्म म्हणजे वातावरणामध्ये वारा वाहणार आहे. नंतर पुढे 3 वाजेपर्यंत वातावरण पुन्हा कोरडं राहणार आहे. पुढे 4 आणि 5 वाजता संध्याकाळी पुन्हा हलकं वादळ येणार आहे. नंतर संध्याकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं राहणार आहे. पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा दिवसभरातून असेच वारे सुटणार आहेत. ते पहाटे 4 वाजेपर्यंत रात्रीच अधूनमधून 1, 2, 3, 4 अशा वेळेस वारा वाहणार. नंतर 8 वाजेपर्यंत पुढे वातावरण कोरडं राहणार. 9 आणि 10 वाजता पुन्हा अजून वादळ वारा या ठिकाणी सुटणार. पुन्हा दिवसभर वातावरण कोरडं राहणार आहे. हाच वारा ढगांची वाहतूक करणार आहे. त्यामुळे 100% येत्या काळात पाऊस येण्याची शक्यता आहे. पुढे धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटे 5 आणि 6 वाजायच्या सुमारास या ठिकाणी हलकं वादळ सुटणार आहे, वारा येणार आहे. मात्र दुपारी 1 वाजेपर्यंत कुठल्याही स्वरूपाचा पाऊस नाही. मात्र ढगाळ वातावरण कायम राहील. 1च्या नंतर 2, 3, 4 या सुमारास हलक्या ढगाळ वातावरणातून शॉवरचे प्रमाण पाहायला मिळेल. पुढे 5-6 वाजायच्या नंतर पुन्हा रात्रीपर्यंत पुन्हा कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुढे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा <clears throat> पहाटे 1 ते 3 दरम्यान सुद्धा हलकं वादळ, नंतर 5-6 दरम्यान सकाळी हलकं वादळ, नंतर सकाळी 8 आणि 9 वाजता सुद्धा हलकं वादळ येण्याची शक्यता. नंतर 10 ते 1 दरम्यान दुपारच्या या ठिकाणी कोरडं शांत वातावरण राहील. नंतर 2 आणि 3 वाजता सुद्धा हलकं वादळ येण्याची शक्यता. पुढे 4 ते संध्याकाळी 8पर्यंत पुन्हा कोरडं ढगाळ वातावरण, स्वच्छ सूर्यप्रकाशाचं. नंतर संध्याकाळी 9 आणि 10च्या वेळेस पुन्हा वादळ हलकं येण्याची शक्यता. पुढे पुणे जिल्ह्यामध्ये पहाटेपासून संध्याकाळपर्यंत पाहायला गेलं तर दिवसभर स्वच्छ सूर्यप्रकाश, कोरडं वातावरण आणि हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण सुद्धा काही ठिकाणी दिसू शकतं. मात्र पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला चालू झालेला दिसत नाही. पुढे सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी 9 वाजेपर्यंत हलक्या ढगाळ वातावरण आणि 10 आणि 11 वाजाच्या सुमारास सकाळच्या आपल्याला या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पुढे 12 आणि 2 वाजाच्या सुमारास ढगाळ वातावरण आणि 3 वाजाच्या दरम्यान मात्र पुन्हा अजून एकदा पाऊस पडलेला जाणवेल. जिल्ह्यातील ठिकठिकाणी हा पाऊस राहील. पुढे 4 वाजल्यानंतर संध्याकाळी 11 वाजेपर्यंत वातावरण पुन्हा कोरडं राहण्याची शक्यता आहे. पुढे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटे 5 आणि 6 वाजाच्या सुमारास हलकं ढगाळ वातावरण राहील. 5 आणि 6 वाजता या ठिकाणी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. नंतर 7 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत क्लाउडी वातावरण राहील. मात्र नंतर पुन्हा अजून स्वच्छ सूर्यप्रकाश आणि ढगाळ वातावरण हे पूर्ण दिवसभर राहील. पुढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटे पासून दुपारी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी ढगाळ क्लाउडी वातावरण राहील. पुढे 1 आणि 2 वाजाच्या सुमारास मात्र हलकं ढगाळ वातावरण आणि या ठिकाणी आपल्याला वारा सुटलेला पाहायला मिळेल. पुढे 3 आणि 3 वाजल्यापासून दुपारच्या संध्याकाळी 11 वाजेपर्यंत मात्र वातावरण पूर्ण कोरडं असलेलं पाहायला मिळणार आहे. नंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहाटे 12, 1, 2, 3च्या सुमारास आपल्याला हलके शॉवर्स पाहायला मिळतील. मात्र नंतर 4 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत दुपारच्या कोरडं वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील. नंतर 1, 2, 3, 4 असा दुपारूनचे यावेळेस पुन्हा ढगांची दाटी जास्त झालेली दिसेल आणि या वातावरणातून आपल्याला हलके शॉवर्स पाहायला मिळतील. पुढे 5 वाजल्यापासून ते पूर्ण संध्याकाळपर्यंत वातावरण पुन्हा कोरडं राहील. नंतर पुढे आपण मुंबई आणि मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या ठिकाणी सकाळी 6 ते 9 दरम्यान मध्यम ते जोरदार सरी, ढगाळ वातावरण. सकाळी 9 ते 12 दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता, काही ठिकाणी जलतरण स्थिती. दुपारी 12 ते 3 सतत पाऊस, विजांसह सरींची शक्यता. दुपारी 3 ते 6 पावसाचा जोर कायम, वाहतूक खोळंबू शकते. संध्याकाळी 6 ते 9 पुन्हा जोरदार सरी सुरू, अलर्ट स्थिती. रात्री 9 ते 12 पावसाचा जोर थोडाफार कमी पण सलग सरी. या ठिकाणी मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यासाठी या ठिकाणी येलो अलर्ट जारी आहे. तुम्हाला जर माझा हवामान अंदाज आवडत असेल, माझ्याबद्दल थोडंही काही वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी खूप मेहनत करून तुमच्यासाठी हवामान अंदाज घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे आपण ठाणे जिल्ह्याचा पाहू. सकाळी 6 ते 9 दरम्यान ठाणे जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. या ठिकाणी सकाळी 9 ते 12 या ठिकाणी जोरदार सरी, पुन्हा ढगाळ वातावरण. दुपारी 12 ते 3 दरम्यान सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता, तोही विजांसह असणार आहे. दुपारी 3 ते 6 दरम्यान काही ठिकाणी अतिवृष्टीचे सुद्धा संभव आहे. संध्याकाळी 6 ते 9 दरम्यान सलग पावसाचे सत्र चालूच राहणार आहे. रात्री 9 ते 12 दरम्यान मध्यम ते जोरदार पाऊस सुरू राहील. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी आहे. नंतर पुढे रायगड जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 9 या वेळेस सुद्धा जोरदार पाऊस सुरू राहणार आहे. सकाळी 9 ते 12 या ठिकाणी मुसळधार पाऊस, ढगाळ वातावरण. दुपारी 12 ते 3 या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता, काही ठिकाणी पूरस्थिती सुद्धा संभव आहे. दुपारी 3 ते 6 या ठिकाणी विजांसह अतिशय मुसळधार सरी. संध्याकाळी 6 ते 9 या ठिकाणी हवामान अति ढगाळ, रात्रभर पाऊस हलक्या स्वरूपाचा राहील. नंतर रात्री 9 ते 12 या वेळेस सुद्धा मुसळधार पावसाचा धोका. या ठिकाणी रेड अलर्ट जारी आहे. पावसाला खूप जोरदार भयंकर अशी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकण विभागातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. हाच पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणार आहे. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज रोज ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. पुढे आपण रत्नागिरी जिल्ह्याचा पाऊस सकाळी 6 ते 9 या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस. सकाळी 9 ते 12 दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा. दुपारी 12 ते 3 दरम्यान काही भागात पूरजन्य परिस्थितीचा संभव. दुपारी 3 ते 6 दरम्यान विजांसह अतिवृष्टी. संध्याकाळी 6 ते 9 दरम्यान हवामान हे ढगाळ, सलग सरी. रात्री 9 ते 12 दरम्यान सुद्धा पावसाचा जोर सुरूच राहणार आहे. पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मात्र रेड अलर्ट जारी आहे. पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 9 दरम्यान हलक्याशा ते मध्यम पावसाचं स्वरूप. सकाळी 9 ते 12 या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. नंतर पुढे या ठिकाणी 12 ते 3 या ठिकाणी विजांसह जोरदार सरी शक्य. दुपारी 3 ते 6 दरम्यान हवामान खूपच ढगाळ. संध्याकाळी 6 ते 9 या ठिकाणी मुसळधार पावसाचं सत्र सुरूच राहणार आहे. रात्री 9 ते 12 या ठिकाणी सलग पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. नंतर पालघर जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 9 या ठिकाणी मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोर राहणार आहे. सकाळी 9 ते 12 या ठिकाणी विजांसह सरी, ढगाळ वातावरण. दुपारी 12 ते 3 दरम्यान मुसळधार पाऊस. नंतर दुपारी 3 ते 6 दरम्यान अतिवृष्टीचा सुद्धा संभाव्य अलर्ट या ठिकाणी आवश्यक आहे. संध्याकाळी 6 ते 9 या ठिकाणी पावसाचा जोर टिकून राहील आणि रात्री 9 ते 12 दरम्यान सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी IMD विभागाने ऑरेंज अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. पुढे आपण नाशिक विभागातील जिल्ह्यांचा पाहू. नाशिक विभागामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण वातावरण हे कोरडं राहणार आहे. दुपारी 11 आणि 12 वाजाच्या सुमारास हलकं वादळ देखील आपल्याला पाहायला मिळेल. पुढे आपण धुळे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्यामध्ये पहाटेपासून संध्याकाळपर्यंत वातावरण हलकं ढगाळ आणि मोस्टली क्लाउडी वातावरण राहील. रात्रीपासून आंशिक सूर्यप्रकाश, सकाळी वातावरण थोडं शांत, दुपारी तापमानात खूप वाढून 32 ते 33 डिग्रीपर्यंत जाईल. हवामान सर्वसाधारणपणे ढगाळ राहील. संध्याकाळी तापमान थोडे सावरून 30 ते 31 डिग्रीच्या आसपास राहील. पुढे आपण जळगाव जिल्ह्याचा पाहायला गेलं तर मध्यरात्रीपासून दिसायला सुरुवात होणार विचित्र क्लिअर स्काय. सकाळ वेळ मोकळा आणि प्रकाशमान. दुपारी तापमान खूप वाढून 34 डिग्रीपर्यंत, संध्याकाळपर्यंत वातावरण धुसर, तापमान 30 ते 32 डिग्रीपर्यंत थोडे कमी राहील. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला गेलं तर पहाटेपर्यंत आंशिक ढगाळ वातावरण, सकाळी 7 ते 9 वाजता शॉवरचा सुद्धा संभव आहे. दुपारी तापमान 31 डिग्री ते 32 डिग्रीपर्यंत वातावरण फारसे गोंधळलेले नाही. संध्याकाळी कडक उकळत्या हवामानामुळे तापमान 30 डिग्रीच्या आसपासच राहणार आहे. पुन्हा आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर रात्रीपासून ढगाळ वातावरण टिकून राहील. सकाळी तापमान 24 ते 25 डिग्री आणि दुपारी तापमान 29 ते 30 डिग्री. दुपारी 1 वाजता थंडरस्टॉर्म होऊ शकतात. काही ठिकाणी हलकी वादळे येऊ शकतात. संध्याकाळी पुन्हा ढगाळ वातावरण हलक्या तसे सतत तापमान 26 ते 28 डिग्रीपर्यंत राहील. पुढे अमरावती विभागामधील जिल्हे पाहायला गेलं तर या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी कडक ऊन आपल्याला पाहायला मिळणार आहे. हलक्या ढगाळ वातावरण, अधूनमधून कडक ऊन अशा स्वरूपाचा पूर्ण दिवस राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचं हवामान राहील. या ठिकाणी सुद्धा पावसाला अजिबात सुरुवात नाही ना. मात्र पुढे अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर या सुद्धा जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती राहणार आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुद्धा कडक ऊन राहणार आहे. नंतर पुढे आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ अशीच परिस्थिती राहणार आहे. पुढे वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला हवामान या ठिकाणी बदललेलं पाहायला मिळणार नाही. नंतर मात्र पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी 11 आणि 12 वाजाच्या सुमारास हलक्या ढगाळ वातावरणातून आपल्याला या ठिकाणी वादळसुद्धा पाहायला मिळणार आहेत. नंतर संध्याकाळी 5 ते 6 दरम्यान सुद्धा हलकी वादळे पाहायला मिळू शकतात. मात्र दिवसभर कुठल्याही स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी दर्शवलेला नाही. पुढे आपण नागपूर जिल्ह्यासाठी पाहायला गेलं तर सकाळी ढगाळ हलक्या सरीची काही ठिकाणी शक्यता पाहायला मिळेल सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत. मात्र नंतर 6 ते 9 दरम्यान हलक्या सरीसह ढगाळ वातावरण, 9 ते 12 दरम्यान कधी कधी मुसळधार सरी, ढगाळ वातावरण, 12 ते 15 म्हणजे 1 वाजेपर्यंत मुसळधार सरी विजांसह. नंतर जो काही 15 ते 18 या ठिकाणी सलग पावसाची शक्यता, ढगाळ वातावरण राहील. नंतर 18 ते संध्याकाळी 21 पर्यंत जोरदार पाऊस, विजांचा कडक चमकांसह. नंतर संध्याकाळी 21 ते 24 दरम्यान मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहील. हा हवामान अंदाज 24 तासी घड्याळानुसार आहे. पुढे आपण पाहायला गेलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी 6 वाजेपर्यंत ढगाळ हलक्या वातावरणासह पाऊससुद्धा शक्य आहे. नंतर सकाळी 6 ते 9 दरम्यान या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता. नंतर 9 ते 12 या ठिकाणी मुसळधार सरी विजांसह कडक चमक. नंतर 12 ते 15 या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता, जोरदार सरी या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. नंतर दुपारी 15 ते 18 दरम्यान सलग पावसाचा इशारा. नंतर 18 ते 21 दरम्यान जोरदार सरी विजांसह. नंतर 21 वाजल्यापासून ते रात्री 24 वाजेपर्यंत हलक्या पावसासह ढगाळ. हा सुद्धा हवामान अंदाज 24 तासी घड्याळानुसार आहे. पुढे या ठिकाणी सुद्धा गोंदिया जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी ढगाळ वातावरण, 6 वाजेपर्यंत हलक्या सरीची शक्यता. नंतर सकाळी 6 ते 9 दरम्यान हलका ते मध्यम पाऊस. नंतर 12 ते 12 वाजेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता. पुढे 12 ते 15 दरम्यान अतिवृष्टीची शक्यता, जोरदार सरी. नंतर 15 ते 18 दरम्यान सलग पावसाचा इशारा. 18 ते 21 दरम्यान विजा जोरदार पाऊस. 21 ते 24 दरम्यान हलक्या पावसासह ढगाळ वातावरण. पुढे वर्धा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून ढगाळ हलक्या सरीची शक्यता. सकाळी 6 ते 9 दरम्यान हलक्या सरीचं ढगाळ वातावरण. 9 ते 12 दरम्यान मुसळधार पाऊस तो सहित विजांसह राहणार आहे. नंतर 12 ते 15 म्हणजे 12 वाजल्यापासून ते दुपारच्या 3 वाजेपर्यंत जोरदार सरी, अतिवृष्टीची शक्यता. 15 ते 18 म्हणजे 3 वाजल्यापासून ते संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत सलग पावसाचा इशारा. नंतर 6 ते 9 वाजेपर्यंत म्हणजेच 18 ते 21 दरम्यान विजांसह जोरदार सरी. नंतर 21 ते 24 म्हणजे संध्याकाळच्या 9 ते 12 वाजेपर्यंत रात्रीच्या हलक्या पावसासह ढगाळ वातावरण राहील. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हवामान अंदाज दिलेला आहे. या ठिकाणी कोकण विभागामध्ये आणि जो काही पूर्व महाराष्ट्रामधील जो काही नागपूर विभाग आहे या ठिकाणी अत्यंत जोरदार मुसळधार पावसाचा शक्यता IMD विभागाने 7 ऑगस्ट 2025साठी दिला आहे. तुमचा हवामान अंदाज, तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज, तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी पाऊस पडेल याचा हवामान अंदाज ऐकायचा असेल तर या चॅनलला आतापर्यंत पण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.